आपल्याला असणाऱ्या वेळोवेळच्या
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नाही, बस बस.
जनता पक्षाचा धन्यवाद.
दादा बोला.
आजच्या या गोड सभा
आभारी आपला अत्यंत.
नेमकं कुठे बघायचं ठरवा.
तिकडे
अरे हा, ते पण आहे.
सदस्या कुसुम वालेकर यांनी येऊन या ठिकाणी पक्षप्रवेश करावा.
पहिला राज्य
सदस्य गणेश लक्ष्मण जाधव.
सहकारी इथे आलेले आहेत. तुमच्या सगळ्यांचे वतीने या सर्व नवीन मंडळींचं मी मनापासून पक्षामध्ये
किसन कुपणी म्हणजे त्याचा प्रवेश झालेला आहे रवी पाटलांच्या हस्ते.
सदस्य. दादा पाटील या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. पण हा पार्टीचा कार्यालय ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे त्यांचा देखील आपण सन्मान करावा. दादा, आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
दादा इकडे बघा दादा.
मजबूतीकडे नेण्याचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाचा असलेला तो परिपाक या ठिकाणी होता. आणि म्हणून मी निश्चितपणाने सांगेन की 450 नाही 350-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म या ठिकाणी झाला. 350 वर्षापूर्वी, साधारणतः 300 वर्षापूर्वी आपला, तुमचा, आमचा, आपल्या सर्वसामान्यांचा राजा हा तेव्हा सिंहासनाधिष्ठित झाला आणि देवाचा दर्जा त्यांना या ठिकाणी तो राजा झाला म्हणून राजाला प्राप्त या ठिकाणी झाला. आणि मग राजाला अधिकार आला, मग त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळे न्यायनिवाडे या ठिकाणी केले. महिलांना या ठिकाणी त्यांनी सन्मानाची जागा दिली, कष्टकऱ्यांना त्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांना बैलजोड्या दिल्या शिवाजीराजांनी. आपण शिवाजीराजांची तलवारच आपल्याला आठवते, पण शिवाजीराजांनी बैलजोड्या दिल्या.
काम केलं आणि आता अशा प्रदीर्घ विचारानंतर भारतीय जनता पार्टीसारख्या जगातील सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज काम करणारे आमच्या सगळ्यांचे लाडके प्रकाश भाऊ, जिल्ह्याच्या सरचिटणीस
त्यांच्या नेतृत्वात देखील त्या तिकडच्या पूर्ण खोऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाची वाढ ही त्या ठिकाणी झाली. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता किंवा अतिशय कमी ताकदीचा ज्यावेळी प्रवास होता त्यावेळी त्यांनी अतिशय जोमाने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि अजून देखील ते अतिशय
हे म्हणून अध्यक्ष म्हणून नवनियुक्त अध्यक्ष.
वालेकर.
पण श्रीकांत ठोंबरे पुन्हा अध्यक्ष झाल्यानंतर तालुका अध्यक्ष अवगुण एवढा चांगला आहे की आता बऱ्याच ग्रामपंचायती अशा लाईनमध्ये उभ्या आहेत, नावं घेत नाही, की ज्यांचा प्रवेश तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ते बघायला मिळणार.
आज पाच्छापूर ग्रामपंचायतीतील काही सदस्यांचा, सरपंचांचा, पदाधिकाऱ्यांचा प्रवेश भाजपामध्ये झाला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा प्रवेश झाला आहे, कशा पद्धतीनं विकासाची खात्री देतात?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती भारतीय जनता पक्ष काम करत आहे. त्यांची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या ठिकाणी स्वतः मानून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी या ठिकाणी सुधागड तालुक्यात काम करत आहे. माननीय मोदी साहेब देशाचे नेतृत्व करत असताना विविध विकास कामं सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे माननीय देवाभाऊ हे देखील अतिशय ताकदीने या ठिकाणी सर्वांच्या सर्वसामान्यांच्या सोबत ताकदीने उभे आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यात काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचेच नेते माननीय धैर्यशील दादा पाटील हे देखील खासदार म्हणून आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वावरती, त्यांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून या ठिकाणी पाच्छापूरसारखी ग्रामपंचायत अतिशय मोठी, भौगोलिकदृष्ट्या देखील मोठी असलेली ग्रामपंचायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मधून आज भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जोमाने प्रवेश केलेला आहे. या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वच जण सन्मान ठेवू. त्या ठिकाणी असलेल्या सर्व समस्या असतील किंवा तळागाळातील लोकांची जी काही कामे असतील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सुधागडच्या वतीने आम्ही सर्वसामान्यांची कार्य या ठिकाणी करत राहू. या ठिकाणी त्यांना मी अशी ग्वाही देखील देतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देखील देत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता तो तातडीने सोडवलेला आहे. आता त्यांची एक STची समस्या आहे, ते देखील आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या असणाऱ्या सर्वसामान्यांच्या सगळ्याच गरजा आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा कटोकार प्रयत्न करू. या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केल्यात, नेमकं काय आपल्या अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीने विकासाची खात्री आहे आपल्याला, काय सांगाल, काय नाव आपलं?
नमस्कार, मी उत्कर्षा रोशन बेलोसे, ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूरची सरपंच. आम्ही सर्वच उपसरपंच सदस्य यांना घेऊन आम्ही आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला आहे. देशातील सगळ्यात मोठा असा पक्ष आहे जो हिंदुत्ववादी विचारसरणीला खूप अनुसरून खूप चांगली कामे करत आहे आणि पहलगामसारख्या भ्याड हल्ल्यावर पाकिस्तान विरोधात ज्या ज्या गोष्टी भारताने केल्या आपल्या सन्माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली, त्या खूप कौतुकास्पद आहेत आणि आपल्या भारताचं नाव आज खूप मोठं झालं आहे. तर त्यासाठी आणि विकास कामंही आमच्या इथून खूप करता येतील पाच्छापूरमधून. तर त्याच्या अनुषंगाने पण आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला आहे आज.
मी स्वागत करतो. भविष्यामध्ये एकसंघपणे हातामध्ये हात घालून आपण सर्वांनी या तालुक्याचा कायापालट करण्याचं स्वप्न केवळ दाखवूया नको, खऱ्या अर्थाने आपण ते सत्यात उतरवूया. दादांची साथ आहे, रविशेठ पाटलांची साथ आहे, दादांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. खऱ्या अर्थानं पाच्छापूर म्हटलं की मी आज 25 वर्ष, जवळजवळ 11 वर्ष राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष, 5 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख, 2.5 वर्ष संपर्क प्रमुख असं काम करत असताना मी बघितलं की पाच्छापूर म्हटलं की दादा घोसाळकर, आणि तिथे आम्ही वही बंद करायचो, मी आणि स्वर्गीय वसंतराव ओसवाल. पाच्छापूर म्हटलं की दादा घोसाळकरांचं नाव लिहायचं आणि वही बंद करायची, असं ठरलेलं असायचं. दादा म्हणजे पाच्छापूर, हे समीकरण पूर्वापार आहे. म्हणजे शाळेंचा त्यांचा इतिहास असेल, सगळ्याच गोष्टीचा इतिहास असेल, खूप चांगलं काम दादांनी त्या भागामध्ये केलेलं आहे. आणि कुठेतरी विचाराची मतभेद छोटे मोठे राजकारणात असतात, त्यात काही फार मोठी गोष्ट नव्हती. शेतकरी कामगार पक्ष दादांना पटणारा नव्हता म्हणून दादा त्यांच्याबरोबर गेले नाहीत, कुठल्या प्रकारची युती त्यांनी दादांनी केली नाही. दादा नेहमीच भारतीय जनता पार्टीबरोबर राहिले. परंतु आपण देखील भारतीय जनता पार्टीची फक्त तालुक्याला, देशाला, राज्याला नव्हे संपूर्ण देशाला गरज आहे हे आपण ओळखलं. मला आत्ताच कळलं की आपल्या सरपंच एक चांगल्या वक्ता आहेत, त्यांना देखील आपल्याला एक दिवस ऐकायचं सगळ्यांना. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये येणं हे का गरजेचं आहे, कशासाठी आपण भारतीय जनता पार्टी, आज देशात आपण बघितलं गेल्या महिन्याभरात काय घडलं ते, आणि त्यामध्ये मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्या देशाला आज चौथी महाशक्ती म्हणून या जगामध्ये चौथ्या क्रमांकावर नेऊन ठेवलेलं आहे. आणि एवढी मोठं सगळं चालत असताना कुठल्या तरी चुकीच्या गोष्टी, आज जर काँग्रेसचं सरकार असतं ज्या पद्धतीने आपण जे उत्तर दिलं पाकिस्तानला ते उत्तर दिलं गेलं नसतं. कुठेतरी निषेध व्यक्त केले गेले असते, कुठेतरी काळे झेंडे लावले गेले असते, कुठेतरी मेणबत्त्या लावल्या गेल्या असत्या आणि हा प्रश्न संपला असता. पण खऱ्या अर्थानं देशाला ज्याला खऱ्याच ज्या कुटुंबियांना झळप होती त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, आपल्या सैनिकांनी केलं, आपल्या सैन्य दलांनी केलं आणि खऱ्या अर्थानं भारत हा कुठेही नमणार नाही हे दाखवून दिलं.
आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं असं मी आपल्याला विनंती करतो. नंतर सामाजिक कार्यकर्ते बारगुडे, दर्यागाव.